नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला पुरीसोबत आपण बटाट्याची आणि वाटाण्याची रसादार भाजी, तर न मसाला वापरता झटपट होणारी आणि टेस्टी लागणारी ही भाजी बघणार आहोत. तर त्याच्यासोबत आपण पुरीसुद्धा बघणार आहोत. तर ही लग्नातसुद्धा बनवल्या जाते, घरगुती झटपट कार्यक्रमातसुद्धा बनवल्या जाते आणि खूप काही टेस्टीसुद्धा लागते. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला ते सर्व तयारी करून घेतली आपण. तर बघू शकता, तर बटाट्याची भाजी रसादार न मसाला वाटता आपण बनवणार आहे. तर छान अशी घट्ट भाजी होते. तर इथं मी 2 बटाटे मोठ्या आकाराचे घेतले, ते छान असे उकडून साली काढून घेतल्या. इथं हिरवा वाटाणा मी सोलून घेतला आणि थोडासा वाफ देऊनसुद्धा घेतला. मीठ, हिंग, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, कढीपत्ता आणि अद्रक लसूण. तर आपण याच्यातले सर्व मसाले वापर करणार आहे. तर इथं 2 प्रकारचे लाल तिखट, हळद पावडर, धना पावडर, कांदा लसूण मसाला, जिरे मोहरी, तर सर्वाचा वापर करणार आहे ह्या मसाल्याचा आपण. तर चला लगेचच आपण बटाट्याचे छानपैकी फोडी करून घेणार आहे. तर बघू शकता, याला छोट्या पण फोडी करायच्या नाही, तर मध्यम आकाराच्या आपण फोडी करून घेणार आहे, जेणेकरून जास्त त्याचा भुगा वगैरे होऊ नये ह्या पद्धतीने, जेणेकरून आपण बटाटा हो उकडून घेतलाय. तर छान अशा सर्व बटाट्याच्या आपण फोडी करून घेतल्या आणि एक अर्धा बटाटा मी साईडला ठेवला आहे. तर पुढं चालून तुम्हाला कळेलच त्याचं काय करायचं आहे ते. तर चला लगेचच आपण फोडणी करायला घेऊ. ते 1 ते 1.5 पळी मी अंदाजेनुसार तेल घालून घेतलं. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ते इथं अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि छोटासा चिमूटभर आपण हिंगसुद्धा घालून घेतला. अद्रक लसूण ठेचून घेतला तो सुद्धा घालून घेतला. कढीपत्ता तर 7 ते 8 आपण पानं घालून घेतले. छान तडतडले का लगेचच आपण आता बाकीचं साहित्यसुद्धा घालून घेणार आहे. तर इथं कांदा घालून घ्यायचा सुरुवातीला. तर मस्त छानपैकी कांदा आपल्याला परतून घ्यायचा मंद गॅसवर, तर जास्त जाळायचा सुद्धा नाही आणि छान मऊ होईपर्यंत त्याला मस्त असं हलवत परतून घ्यायचं. तर बघू शकता अर्धवट मऊ झाला की लगेचच आपण इथं टोमॅटो घेतला छोटा, तो घालून घ्यायचा. तो सुद्धा छान आता मंद गॅसवर आपण कांदा आणि टोमॅटो छान असा मऊ होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहे.
तर बघू शकता कांदा टोमॅटो चांगला मऊ करून घ्यायचा आपल्याला. तर आपण कुठलं वाटण वापरत नाही इथं. तर छानपैकी आपण आता मसाला घालून घेतला. तर मसाला मी छोटे चमचे इथं सर्वाप्रमाणे घेतलेले आहे. तर तुम्ही कितपत भाजी बनवत्या किंवा कितपत तिखट खात्या, लहान मुलांना डब्याला द्यायचे त्याच्यानुसार तुम्ही मिरची पावडरचा किंवा कांदा लसूण मसाला काय ते तिखट वापरणार आहे त्या पद्धतीने तुम्ही वापर करा. तर 2 ते 2.5 चमचे आपण पोहे खायचे पाणीसुद्धा घालून घेतलं, जेणेकरून आपला मसाले आणि कांदा टोमॅटो छान एकजीव होईपर्यंत मस्त असे मऊ होईल. तर बघू शकता गॅस कमी ठेवायचा, मस्त असं चमच्याच्या साहाय्याने दाबून घ्यायचं आणि मस्त मऊ करून घ्यायचा. तर छान तेल सुटूपर्यंत आपण ह्या पद्धतीने याला परतून घेणार आहे. तर बघू शकता आपला मसाला किती छान परतला गेला आणि मस्त असं तेलसुद्धा सुटलं. एक जीव मसाला झाला. तर ह्या पद्धतीने छान पद्धतीने आपण याला परतून घेतलं मंद गॅसवर. तर मस्त मसाला आपला रेडी झाला, जेणेकरून आपण इथं उकडून फोडी करून बटाटे घेतले ते सुद्धा घालून घ्यायचे. लगेचच आपण उकळीच्या पाण्यातून वाटाणे काढून घेतले ते सुद्धा घालून घ्यायचे. बघू शकता छान असे मिक्सअप करून घ्यायचे. तर तुम्ही डब्याला देत असाल तर ह्या पद्धतीने सुद्धा सुकी भाजी देऊ शकता. तर बघू शकता 2-3 मिनटं ह्या पद्धतीचे मी परतून घ्यायचं आणि डब्याला देऊ शकता सुकी भाजीसुद्धा. तर मी थोडीशी इथं रस्सादार भाजी करणार आहे. तर इथं मी थोडंसं गरम पाण्याचा वापर करणार आहे. छान परतून झालं का लगेचच आपण इथं पाणी घालून घ्यायचं. तर थोडंसं कोमट पाणी करून घेतलं होतं तर ते सुद्धा घालून घेतलं. तर कितपत रस्सा पाहिजे तर त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचा वापर करा. तर छान असं मिक्सअप करून घेतलं. तर जास्त वेळ शिजायला लागत नाही, जेणेकरून बटाटेसुद्धा आपण उकडून घेतलेले आहे आणि वाटाणासुद्धा वाफवून घेतलेला आहे. तर थोडीशी उकळी करून घ्यायची. तर मस्त रसेदार भाजी झाली. तर अजून रसेदार होण्यासाठी किंवा घट्ट होण्यासाठी ह्या पद्धतीने आपण अर्धा बटाटा ठेवला होता तो छानपैकी हाताने कुस्करून भाजीमध्ये घाला. खूप अप्रतिम भाजी लागते, खूप छान लागते. तर लग्नात कुठं ह्याच पद्धतीची भाजी बनवल्या जाते. तर बघू शकता छान असं मिक्सअप करून घ्यायचं. लगेचच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर बघू शकता जास्त बारीक उकडल्या बटाट्याच्या फोडी करू नका. तर अशा पद्धतीने राहिल्या तर आपल्याला मिक्स करतात ते थोड्याशा थोड्याशा कमी होत चालत्या. जास्त तुम्ही बारीक करशाल तर त्याचा पूर्णपणे गाळ होऊन जाईल. तर मस्त एक छोटीशी उकळी करून घेतली आणि बघू शकता मस्त अशी आपली भाजी आता रेडी झाली.
थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ आणि मस्तपैकी आपली भाजी तर रेडी झाली. चला त्याच्यासोबत आपण पुरी करू. तर छानपैकी तर तेल गरम करून घेतलं मी आणि आपलं नेहमीचं चपातीचं पीठ याच्या पुऱ्यासुद्धा करून घेतल्या छोट्या छोट्या, बघू शकता. छान असं तेल गरम झालं का गॅस कमी करायचा आणि मस्त अशी टम्म फुगलेली पुरी तळून घ्यायची. तर ही भाजी तुम्ही पुरीसोबत चपातीसोबत छान लागते. तर इथे मी पुरी करते. तर बघू शकता छान असे सोनेरी कलर होईपर्यंत आपण इथं पुरी तळून घेतोय. तर दुसरी पुरी आपण ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे. तर बघू शकता छान असं आपण गोल्डन कलर येऊपर्यंत पोळी आपण तळून घेतली आणि सर्व पोळी आपण ह्याच पद्धतीने तळून घ्यायची. गॅस हा मंदच ठेवायचा, जास्त फुलं ठेवायचा नाही. तर मंद गॅसवर आपण छान अशा खरपूस होऊपर्यंत पुरी तळून घेतली. चला तर सर्व पुऱ्या ह्याच पद्धतीने आपण तळून घेणार आहे आणि लगेचच आपली आता भाजीसुद्धा झाली. तर चला आता डिशमध्ये वाढून घेऊ. मस्तपैकी चमचमीत भाजीसुद्धा रेडी झाली आपली. तर बघू शकता जास्त वाटण नाही काही नाही, साध्या सोप्या पद्धतीने. तर बघू शकता वाटाण्या बटाण्याची आपली भाजी तर रेडी झाली. त्याच्यासोबत इथं टम्म फुगलेली पुरी, कांदा, लिंबू. तर नक्की ह्या पद्धतीने बनवून बघा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.